रायनपाड़ा द्वारा पहली रेड एमटी और अब धोंगड़े की ओर से पहली रेड यहाँ पे शुरू.
या सर्वांचे स्मरण तर असायलाच हवे ना. मित्रांनो, आपली आदिवासी संस्कृती खरंच खूप सुंदर आणि वैशिष्ट्यपूर्ण आहे. नृत्यकला, वाद्यकला, पोशाख, आहार विहार यांची तर बातच नाही. अहो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. देणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. या उक्तीप्रमाणे आदिवासी समाजाने देशासाठी खूप काही दिले आहे, देत आहे, पण स्वतः मात्र आजही उपेक्षित जीवन जगत आहे. गरिबी, निरक्षरता, अज्ञान, बेरोजगारी, अंधश्रद्धा अशा अनेक समस्यांना आदिवासी समाजाला अजून तोंड द्यावे लागत आहे. या सर्व समस्या अशा सर्व समस्या सोडवण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने नवे राष्ट्र हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित केले आहे, कोणाचे घोषित केले आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातही आदिवासी बांधवांचे योग योगदान मोलाचे आहे. इंग्रजांविरुद्ध लढताना अनेक आदिवासी वीरांना वीरमरण आले आहे. दादा, एवढं बोलून पसरा बंधवा उठ, पसरा तुझे बाहू, घे उंच उंच गगन भरारी आणि दे कविते प्रगती आणि यशाला. गर्व नाही पण गौरव संस्कार आहे, धमकी नाही पण धमक आहे, पैसा नाही पण मनाची श्रीमंती आहे. म्हणून मी म्हणतो, मी गर्वाने आदिवासी आहे. जय जय एवढं बोलून मी माझे दोन शब्द. जय हिंद, जय भारत, जय आदिवासी.
धन्यवाद नितीन. आदिवासीचे आपले जे काही थोर नेते त्या नेत्यांविषयी अतिशय सुंदर असं भाषण केलेलं आहे. या ठिकाणी बालगट संपलेलं आहे वक्तृत्व स्पर्धेमध्ये. आता लहान गट नाव काय आहे?
Raider safe, single point Rainpada.
हा, बोल बोल.
बोलू. जय आदिवासी, जय भीम. My name is Arnav Anil Chaudhary from L K G. Village Daregaon, Adivasi Ashram Seva Pratishthan व ग्रामपंचायत लोळ आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी भगवान बिरसा मुंडा या विषयावर बोलणार आहे. जननायक वीर बिरसा मुंडा. भगवान बिरसा मुंडा ते nine man into Toti Toti Pranav. He was born on sixteen November eighteen seventy-five in Uli Hati village of Jharkhand. His father name was Sukna Munda and mother name is Kani Munda. He was very study study Jain Grammar Mission School. He became a freedom freedom fighter at the age of twenty-five years and stood against the British government. Birsa Munda यांनी संपूर्ण आदिवासींना एकत्र करून उलगुलानचा नारा दिला. We will not listen the rules of British government. Above Above We on nine June nineteen. Thank you.
धन्यवाद अर्णव, अतिशय सुंदर असं भाषण केलेलं आहे. तुझं देखील खूप खूप अभिनंदन. आता या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा इयत्ता पाचवी ते सातवी, इयत्ता पाचवी ते सातवीचे विद्यार्थी अर्णव सुनील कोकणी, जिल्हा परिषद शाळा उंबर खडवा, लहान गट इयत्ता पाचवी ते सातवी, अर्णव सुनील कोकणी, जिल्हा परिषद शाळा उंबर खडवा आलेले का? पुढील पुढील स्पर्धक आराध्य अनिल चौधरी दरेगाव, आराध्य अनिल चौधरी दरेगाव.
सांस्कृतिक कार्यक्रमासाठी बालगटवाल्यांनी तयारीला सुरुवात करायची आहे. सात वाजता सुरुवात होऊन जाईल. सांस्कृतिकसाठी जे स्पर्धक आहेत, लहान पोऱ्या ज्या हवा त्याला तयारी करायला चालू करू तिथं सातला कार्यक्रम सुरुवात होऊ जाईल.
जय जवान, जय आदिवासी, जय डोंगरेदेव, जय चंद्र माऊली. माझे नाव आराध्या अनिल चौधरी, गाव दहिगाव, तालुका पिंपरी विद्यार्थिनी आहे. आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत रोहन आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी भारतीय संविधान या विषयावर बोलणार आहे. We, the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and opportunity to promote among them all, fraternity, assuring the dignity of the individual and the integrity of the nation. In our Constituent Assembly, this twenty-sixth day of November nineteen forty-nine, they have been Bharat देश के प्री सोसाइटी मिशन को लेकर वो आ ना रहा, वो डिगा रहा और वो समझाने का काम कर दिया कि मैं आया हूँ अपने बिखरे हुए समाज को इकट्ठे करने के लिए. और जब मौका मिला तो अपनी अपनी लेखनी से ऐसा दस्तावेज तैयार कर दिया कि वो व्यक्ति जिसने ताउम्र गैर बराबरी झेली, जिसने ताउम्र अपमान झेला, उसने एक दस्तावेज के माध्यम से, अपनी एक लेखनी के माध्यम से सबके लिए समान और समानता लिख दी. वो है अपना भारत का संविधान, जिस पे अपना भारत देश चलता है. संविधान हमारी शान है, हम सबकी पहचान है. नियमों और कानूनों का यह सर्वोच्च विधान है. राज्यघटना म्हणजे काय, तर कायद्याचा कायदा म्हणजेच Constitution is the law of law. राज्यघटनेत त्या देशातील लोकांची भावभावना अशा आकाशात परावर्तित झालेल्या असतात, म्हणून राज्यघटनेला Constitution is will of people असेही म्हणतात. राज्य कसं चालवावं त्याचे नियम म्हणजेच राज्यघटना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रात्रीचा दिवस करून भारतीय राज्यघटना त्यांनी आपल्या भारत देशाच्या स्वाधीन केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानद्वारे सर्वांना समान हक्क मिळवून दिला. संविधानाने मतदानाचा, स्त्री पुरुष समानतेचा आणि भाषा स्वातंत्र्याचा अधिकार दिला. भारतीय संवि भारतीय संविधान हे सर्वात मोठे लिखित संविधान आहे. भारतीय राज्यघटना संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून राज्यघटना लागू करण्यात आला.
भारत सरकारने दोन हजार पंधरा मध्ये प्रथमच संविधान दिन साजरा केले. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. ते आपले संविधान, करूया संविधानाचा सन्मान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासींना शिक्षण आणि नोकरी व्यतिरिक्त अजून दोन महत्वाचे अधिकार दिले. ते म्हणजेच the code of right of self government and the right of ownership. Self government म्हणजेच आदिवासींची जमीन गैर आदिवासींना देता येणार नाही. जर काही अडचणीमुळे जर द्यायचीच असेल तर सर्वात अगोदर ग्रामसभेचा ठराव आणि जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेणे बंधनकारक आहे.
Raid point Rainpada.
त्यांना पर्यायी जमीन उपलब्ध झाल्याशिवाय जिल्हाधिकाऱ्यांना पण विकण्याची परवानगी देता येत नाही.
One plus two three point Rainpada.
हा मालकी हक्क कायद्याने बाबासाहेबांनी आदिवासींना आपल्या लेखीतून मिळवून दिला.
Point Dongde Digar.
आता नुकतेच पार पडलेल्या बत्तीसाव्या आदिवासी महासंमेलनात पाच ते सहा प्रकारचे ठराव पाच ते सहा प्रकारचे ठराव करण्यात आले. बोलू पाच ते सहा प्रकारचे ठराव करण्यात आले. त्यापैकी एस सी आणि एस टी अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद पासून केलेले रद्द बंद करून पुन्हा कठोरपणे अंमलात आणले जावे. अनुसूचित क्षेत्रातील हस्तक्षेप हा कमी केला जावा केला जावा. नैसर्गिक हक्कांचा आदर केला जावा. समाजाने समाजाचे विस्थापन थांबवले जावे. आदिवासींच्या समस्या सोडवण्यासाठी समाजाने स्वतःहून पुढाकार घ्यावा, अशा आशयाचे ठराव करण्यात आले. नवीन मला माझ्या आदिवासी बांधवांना सांगायचे आहे की बिखरा हुआ समाज कभी भी आगे नहीं बढ़ सकता. बिखरा हुआ समाज कभी भी आगे नहीं बढ़ सकता. अगर हमें आज हमारा कल्याण चाहिए तो हमें एक होना ही होगा. हमारी एकता ही हमारे परिवारों का सुनहरा भविष्य है. बाबासाहेब हे मसुदा समितीचे अध्यक्ष नसते तर एकही आदिवासी आमदार किंवा खासदार झाला नसता, सरकारी नोकरीत घुसला नसता आणि शालेय शिक्षणापासून वंचित राहिला असता. बाबासाहेबांनी ज्या दूरदृष्टीने या तरतुदी करून ठेवल्या, त्या कशासाठी कशासाठी हे समजून घेतले ना, तर बाबासाहेबांनी या दिलेल्या अधिकाराचा वापर करून निवडून पाठवलेल्या आदिवासी माणूस आमदार आपापल्या तालुक्यात आदिवासी बांधवांचा विकास करू शकतात. अशा प्रकारे बाबासाहेबांनी आदिवासींना संविधानातून हक्क मिळवून दिले. नवीन आयुष्य डॉक्टर बाबासाहेबांविषयी एक प्रेरणादायी विचार सांगावेसे वाटते. जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगण्याला मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं ते शिकवेल. एवढं बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.
धन्यवाद. अतिशय सुंदर असं तिने भाषण केलेलं आहे. पुढील स्पर्धक आहे अलबदी काळू भोये पांगंदर. हा, पाच मिनिटं बोलायचा.
हॅलो. काकशेर वर्सेस शेवगे, काकशेर वर्सेस शेवगे चालू सामना ग्राउंड क्रमांक दोन वर ताबडतोब सुरू होईल. सतरा वर्ष वयोगट कबड्डी मुले दोन मिनिटात संघाने ताबडतोब ग्राउंडवर येते. काकशेर वर्सेस शेवगे, त्याच्यानंतर पुढचा सामना तोळकुडी वर्सेस उडाणे. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी ताबडतोब ग्राउंडवर येते. दोन मिनिटात दोन खेळाडू संघ ग्राउंडवर येणे पुढच्या सामना वाटचाल करण्यात येईल. टेळाने टेळकुडी वर्सेस उडाणे, काकशेर वर्सेस शेवगे चालू संघाने ताबडतोब ग्राउंडवर येते.
हॅलो, नमस्कार.
लास्ट तीस सेकंद बाकी, लास्ट तीस सेकंद बाकी.
माझे नमस्कार, माझे नाव अजब्बी काळू भोये, इयत्ता पाचवी, गावाचे नाव पांगंदर. आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठान आयोजित वक्तृत्व स्पर्धा मोबाईल वाचवा बालपण वाचवा या विषयावर मी माझे विचार मांडणार आहे. मोबाईल हे आजच्या मुलांसाठी खाणं, पिणं, उठणं, बसणं, राहणं आणि झोपणं यापेक्षाही महत्त्वाचं झालेलं आहे. मोबाईल शिवाय आजच्या मुलांची परिभाषाच करता येणार नाही, कारण मोबाईल हे आजच्या मुलांच्या आर्थिक, मानसिक, सामाजिक, शैक्षणिक आणि कौटुंबिक आयुष्याशी निगडीत आहे. खरं तर दिवसाचे एकवीस तास अभ्यास करून एकविसाव्या वर्षी प्रवेश होणारी आजची मुलं दिवसाचे एकवीस तास मोबाईलवरती चॅटिंग, रेटिंग, सेटिंग.